बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेतलेत. त्यानुसार पंतप्रधान पीक विमा योजना आणि हवामानावर आधारित पीक विमा योजनेला पुढील वर्षापर्यंत कायम ठेवलं जाईल. त्यासाठी केंद्र सरकारनं सुमारे सत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. शिवाय खताच्या पिशवीवर अतिरिक्त सबसिडी जाहीर करण्यात आली आहे. त्यासाठी तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा निधी जाहीर झालाय. एकीकडे दिल्ली बॉर्डरवर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, तर त्याचवेळी केंद्रातील मोदी सरकारनं नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी देशातील बळीराजासाठी आनंदाची बातमी दिली आहे. आजच्या केंद्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय झाले. त्यानुसार खतांच्या पिशवीवर अतिरिक्त सबसिडी जाहीर करण्यात आली आहे. पन्नास किलोची डीएपी खताची बॅग यापुढेही शेतकऱ्यांना एक हजार तीनशे पन्नास रुपयांना मिळेल. त्यासाठी केंद्र सरकारनं तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा निधी दिलाय. तर पंतप्रधान पीक विमा योजना आणि हवामान आधारित पीक विमा योजना पुढील वर्षातही चालू राहणार आहे. या योजनांसाठी एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी रुपये केंद्र सरकारनं ठेवले आहेत. तर या योजनेतील पंचनामे आणि विमा परतावा यासाठी आठशे कोटी रुपये देण्यात आलेत. या दोन्ही योजनांची व्याप्ती वाढावी आणि अर्ज प्रक्रिया सोपी व्हावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. त्यानुसार संपूर्ण अर्ज प्रक्रिया डिजिटल आणि ऑनलाईन केली जाणार आहे. त्यामुळं नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना खुशखबर दिली आहे.